आता बऱ्याच जणांची इच्छा होती मी इथं बोलू नये, पण तुमच्या मनातून मला कोण काढणार आहे सांगा? तुमच्या मनातून कोण काढणार आहे मला? विशेष करून सचिन भाऊ शिंदेचे आभार मानले पाहिजे. भारतीय जनता पार्टी काय असते, भारतीय जनता पार्टीचा माजी अध्यक्ष म्हणून त्यांनी ज्यावेळेस इथं त्यांचं मनोगत व्यक्त केलं, खरं तर त्यांचे विशेष आभार मानले पाहिजे. चर्चा काही असू द्या, अनेक चर्चा होतात, सचिन भाऊ शिंदे याच्या बरोबर जाणार, हा त्याच्या बरोबर जाणार, पण जो सच्चा कार्यकर्ता आहे सुजय दादाचा, भारतीय जनता पार्टीचा, नामदार विखे पाटलांचा, तो फक्त दादा आणि साहेब आणि पक्षाबरोबरच राहील. विधानसभेमध्ये कोणी किती प्रामाणिक काम केलं याचा सुद्धा हिशोब आहे. आणि विधानसभेचा हिशोब चुकता करणार म्हणजे करणार. येत्या नगरपालिकेच्या निवडणुकीत वैयक्तिक काम असू, खाजगी असू, सार्वजनिक असू, पण त्याला एकमेव पर्याय म्हणजे सुजयदादा विखे पाटील. आदरणीय व्यासपीठ आणि सर्वांचे लाडके युवा नेतृत्व आदरणीय खासदार सुजयदादा विखे पाटील, जमलेले सर्व दुकानदार व ग्रामस्थ, जास्त वेळ घेणार नाही मी, बराच वेळ झाला आहे. आणि बापूंनी, सचिन भाऊंनी आणि याच्या अगोदरच्या वक्ते जे होते त्यांनी बरंच काही आपल्याला या ठिकाणी मार्गदर्शन केलेलं आहे. खरं तर एकमेव युवा नेता भेटलेला आहे आपल्याला. वैयक्तिक काम असू, खाजगी असू, सार्वजनिक असू, पण त्याला एकमेव पर्याय म्हणजे सुजयदादा विखे पाटील. म्हणजे मी असा नेता बघितला की आसपासचे कधी कधी व्यापारी लोक इतर तालुक्यातले येतात, काहीतरी कामानिमित्त येतात आणि ते सांगता जाताना की इतकं कामाचं ध्येय आणि इतकी क्षमता असलेला तरुण नेता आम्ही अजून बघितलेला नाही. आणि मग असं ऐकल्यानंतर आपल्यासारखे सर्वसामान्य कार्यकर्ते छाती फुगते. आता हा प्रश्न जेवढा जटिल होता तेवढा अगदी सोप्या याच्यात दादांनी हा सोडवला. म्हणजे विशेष आभार मानले पाहिजे नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब, सुजय दादा, सीओ साहेब यांचे विशेष आभार मानले पाहिजे. विधानसभेमध्ये कोणी किती प्रामाणिक काम केलं याचा सुद्धा हिशोब आहे. आता बऱ्याच जणांची इच्छा होती मी इथं बोलू नये, पण तुमच्या मनातून मला कोण काढणार आहे सांगा?
तुमच्या मनातून कोण काढणार आहे मला? आणि विधानसभेचा हिशोब चुकता करणार म्हणजे करणार. येत्या नगरपालिकेच्या निवडणुकीत कुठलं आरक्षण पडल हे मला माहीत नाही. नगराध्यक्ष ओपन पडल, ओबीसी पडल, स्त्री पडल, मागासवर्गीय पडल, ST पडल, NT पडल, माहीत नाही. कोण उभा राहील नगराध्यक्ष पदाला भारतीय जनता पार्टी सुजयदादाच्या पॅनलमध्ये हे पण माहीत नाही. एक सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणून माझ्यासारखा माणूस अगदी प्रचारासाठी पुढं भागदौड करणार आहे. आणि हे सगळं होत असताना नगरसेवक सुद्धा कोण आहे याची पण कल्पना नाही. माझी विनंती आपल्या सर्वांना, ज्यावेळेस गरज भासते आपल्याला त्यावेळेस सुजयदादा दिसतात. मग सुजयदादाचा मानपान, नामदार साहेबांचा मानपान ठेवण्याची जबाबदारी आपल्या सर्वांची असायला पाहिजे. जर दादांनी सांगितलं भैया तुम्ही बसा, अजिबात तुम्हाला तिकीट मिळणार नाही, तर भैयाने बसलं पाहिजे. अशीच भूमिका प्रत्येकाची असायला पाहिजे. मोठं मन करून दादाला तुम्ही सांगितलं पाहिजे. मला विशेष करून सचिन भाऊ शिंदेचे आभार मानले पाहिजे. भारतीय जनता पार्टी काय असते, भारतीय जनता पार्टीचा माजी अध्यक्ष म्हणून त्यांनी ज्यावेळेस इथं त्यांचं मनोगत व्यक्त केलं, खरं तर त्यांचे विशेष आभार मानले पाहिजे. चर्चा काही असू द्या, अनेक चर्चा होतात, हा अपक्ष उभा राहणार, तो अपक्ष उभा राहणार, सचिन भाऊ शिंदे याच्या बरोबर जाणार, हा त्याच्या बरोबर जाणार, पण जो सच्चा कार्यकर्ता आहे सुजय दादाचा, भारतीय जनता पार्टीचा, नामदार विखे पाटलांचा, तो फक्त दादा आणि साहेब आणि पक्षाबरोबरच राहील. मला खात्री आहे 100% आपण जागा जिंकू, 100% नगराध्यक्ष भारतीय जनता पार्टी सुजय दादा आणि नामदार साहेबाचा असेल, याच्यात तीळ मात्र शंका नाही. रस्ता खुला झाला पाहिजे, त्याच्याबद्दल त्यांचं सुद्धा काही दुमत नाही. आणि रस्ता खुला करण्यासाठी ते त्यांचं मत मांडणे, त्याच्याबद्दल दुमत नाही काही. आता भाडे कमी झाले, छत्रपती कॉम्प्लेक्स मधले सुद्धा भाडे कमी व्हावं म्हणून लोकांची अपेक्षा आहे. ते जे काय टेक्निकल विषय असतील, दादा बोलतील, शिवसाहेबांशी बोलतील, कसा मार्ग काढायचा बघू आपण. एक विशेष आभार मानले पाहिजे. आपला प्रपंच चालू असताना, आपला व्यवसाय चालू असताना समजा महिन्याला आपल्याला 50,000 रुपये मिळतात, पण कधी आपल्या मुलीचं संरक्षण किंवा आपल्या घरच्या महिलेचं संरक्षण आपण करू शकलो नाही, तर अशी वेळ येते 50,000 नाही आले चालेल, 25,000 आले तरी चालेल, पण मला संरक्षण हवंय. म्हणून दादानी तुम्ही बघा, राज्यात कुठं नाही, राज्यात कुठं नाही, शिर्डी नगर परिषद एकमेव नगर परिषद आहे. दादानी आदेश दिले आणि आपण MSF Maharashtra security force जे पोलीसचं आहे फोर्स, ते ह्या ठिकाणी आपण आणलं. मध्यंतरी त्यांच्याकडनं चुका झाल्या, काही मुलांना मारहाण झाली. दादांचा माझा फोन झाला, शिवसाहेबांचा झाला, त्या सगळ्या अधिकाऱ्यांचा फोन झाला, त्यांनी चूक मान्य केली, चुकून झालं आमच्याकडनं. पण सीओ साहेबांनी मला व्हॉट्सअपला व्हिडिओ पाठवले, इतकं शिस्तीत आणलंय सर्व काही. आता इथे एक मुलगा बसलेला होता, हा गांजा पिलेला होता मुलगा. असे 100, 200, 300, 400 मुलं या MSF ने ना नीट केले. गाडी पाहिली तरी दारुडे पळून जात आहे, गांजा पकडला, हत्यारं पकडली. मग मला सांगा, हे तुमच्या संरक्षणासाठी नाही तर कोणाच्या संरक्षणासाठी आहे? रात्री 12 वाजू, 2 वाजू, 3 वाजू हे पोलीस फिरत असतात. ठीक आहे, त्यांच्याकडनं चूक झाली, त्यांनी ती मान्य केली, परत ती चूक होणार नाही तशी त्यांनी खात्री पण दिली. किती आभार मानाव दादांचे, किती आभार मानाव साहेबांचे. आणि परत 5 वर्ष सक्षम नेतृत्व, सक्षम आपलं नगर परिषद देशात एक नंबर झाली पाहिजे अशी या ठिकाणी खात्री बाळगू आपण. आणि मी माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खुशखबर खुशखबर, साईंच्या नगरीत भव्य तिरुपती बालाजी मंदिर प्रतिकृती देखावा साकारणार. सालाबाद प्रमाणे समर्थ प्रतिष्ठान आयोजित गणेशोत्सव 2025 वर्ष 18वे. गणेश भक्तांसाठी दरवर्षी नवनवीन भव्य धार्मिक देखावे सादर करत आले असून यावर्षी गणेशोत्सव काळात हुबेहूब भव्य तिरुपती बालाजी देखावा साकारण्यात येत असून गणेश भक्तांना लवकरच तिरुपती बालाजी दर्शनाचा लाभ मिळणार आहे. ठिकाण साईश चौक, पिंपळवाडी रोड. आयोजक समर्थ प्रतिष्ठान, शिर्डी शहर. खुशखबर खुशखबर खुशखबर, साईच्छा डेव्हलपर्स आपल्या स्वप्नातील घराला प्रत्यक्षात उतरविण्यासाठी घेऊन आले आहे शिर्डी जवळील निसर्गरम्य वातावरणात येलो झोन मधील प्लॉट. नगर मनमाड रोड पासून अवघ्या 200 फुटांच्या अंतरावर, साईबाबा मंदिर, बस स्टँड 5 मिनिटांच्या अंतरावर, स्ट्रीट लाईट, ड्रेनेज, प्रशस्त रस्ते, बांधकामासाठी सुयोग्य जागा, जलद विकसित होणारा निसर्गरम्य परिसर. ठिकाण डीमार्ट मॉल जवळ, शिर्डी साकुरी शिवरस्ता, शिर्डी. संपर्क श्री शुभम वेणुनाथ गोंदकर पाटील, मोबाईल क्रमांक 9767066685.